आज नवरात्रीचा दुसरा दिवस. ब्रह्मचारिणी देवी हे देवी पार्वतीचंच एक रूप आहे, ज्यांची नवदुर्गांपैकी दुसरी शक्ती म्हणून पूजा केली जाते. या देवीची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते आणि त्यांचे नाव ब्रह्मचारिणी हे त्यांनी केलेल्या कठोर तपश्चर्येमुळे पडले आहे, ज्याचा अर्थ तपस्या करणारी असा आहे. तपश्चर्या व ब्रह्मचर्याने सामर्थ्य प्राप्त केलेली ब्रह्मचारिणी माता हे देवीचे दुसरे रूप आहे, ज्यांची पूजा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. तिची उपासना केल्याने भक्तांना ज्ञान, त्याग, संयम आणि वैराग्य प्राप्त होते. तसेच ते भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करून यश आणि प्रगतीचा मार्ग प्रशस्त करते असे मानले जाते. ब्रह्मचारिणी ही देवी पार्वतीचं एक रूप असून तिला पांढऱ्या वस्त्र परिधान केलेली तरुणी म्हणून चित्रित केले आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असते. माता ब्रह्मचारिणीने तिला पूर्वजन्मात हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून नेले होते. नंतर देवर्षी नारदांच्या शिकवणीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून देण्यासाठी तिने अत्यंत कठीण तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चरिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. ती भक्तीच्या दिव्य एकात्मतेचे आणि जीवनातील संघर्षातही मन विचलित होऊ नये याचे प्रतीक आहे. या देवीची उपासना केल्याने तणाव आणि चिंता दूर होऊन प्रसन्नता येते, तसेच यश आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात.